Smart Ahmednagar News.
भारतीय युवा पॅंथर संघटना संस्थापक अध्यक्ष गौरवजी आईवळे बारामती नगरसेवक पदासाठी उभे राहिले असून त्यांनी विविध प्रश्नांवरती मुद्दे मांडून आपली प्रतिक्रिया दिली आहे. प्रतिनिधी हेमंत जावीर.
नमस्कार, मी हेमंत जावे. आपण बारामती या ठिकाणी आलेलो आहे आणि आपल्या सोबत जे आहेत ते तळागाळातील समाजासाठी संपूर्ण महाराष्ट्रातून त्यांना फोन येतात, सर आमच्या आईवळे सर या ठिकाणी असं असं झालंय, तर त्यांनी त्यांच्या एका फोनवर संपूर्ण काम केलं जातं आणि समाजाला न्याय देण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. तर आईवळे सरांनी आता या निवडणुकीमध्ये त्यांनी त्यांनी स्वतःचा पॅनल उभा केलेला आहे. तर आपण त्यांना विचारूया, सर तुम्ही जो पॅनल उभा केलेला आहे सर, तर त्याच्या माध्यमातून काय उद्देश आहे तुमचा?
त्याच्यामध्ये आमचा भारतीय युवा पॅंथर संघटनेचा असा विचार आहे की बारामतीचा सर्वांगीण विकास. सर्वांगीण विकास म्हणजे काय म्हटलं तर बारामतीमध्ये जर विकास पाहायला गेला तर ठराविक ठिकाणाचा विकास झाला नाही, सर्वांगीण विकास झालेला नाही. म्हणजे दलित वस्त्यांना वंचित ठेवलं जातं. काही नवीन आता जे हद्दवाढ झाले त्या ठिकाणांमध्ये लोकांना अजून रस्ते नाही, ड्रेनेज नाही, अजून बरेचसे कामं राहिले. आणि काही ठिकाणी अशी परिस्थिती आहे, काही लोकांच्या रानामध्ये रस्ते गेले, म्हणजे शेती प्लॉट मध्ये रस्ते आहेत आणि जिथं गरज आहे तिथं रस्ते नाही. म्हणजे हा जो विषय की तुम्ही विकास करताना ठराविक ठिकाणाचा, ठराविक लोकांचा, ठराविकच काही गोष्टींमध्येच विकासाचा भाग दिसतोय. म्हणजे कॅनलच्या बाजूला सुशोभीकरण करणं आणि त्याच्याच बाजूला दलित वस्ती कशाला असणं हा विकासाचा कसा भाग आहे? तर एक भाग विकसित, एक भाग अविकसित.
अविकसित.
म्हणजे याच्यामध्ये काय होतंय की जो स्थानिक आहे ह्याच्यामध्ये भावना आहे तीव्र आता.
बरोबर आहे.
आता गरिबांचं अतिक्रमणाचा विषय आहे, पथ विक्रेत्यांना रस्त्यावरती व्यवसाय करायला अडथळा निर्माण करत आहे.
बरोबर बरोबर.
त्यावेळी त्यांच्यावर ज्यावेळेस अन्याय झाला तर आता जो प्रचार करतोय, जो सांगतोय की मला मत द्या, मला निवडून द्या, मी तुमचा विकास करणार आहे, आणि त्याच्या पोटावरच तुम्ही आला आणि त्याचा काय विकास करणार आहे?
त्याच्या पोटावर
हाताला तुझं काम नाही आणि तुम्ही सांगतोय विकास करणार, म्हणजे रस्ता बांधून विकास होतो का?
नाही.
की तुम्ही मोठ्या बिल्डिंग बांधल्या, त्याच्या सेवा मिळतात का? तो भाग राहिला. आणि पण त्यांना जेवणाची दोन वेळची सुविधा तुम्ही करून देत नसेल आणि तुम्ही विकासाच्या गप्पा मारत असाल आणि आम्हाला त्याच्यावर मत द्या म्हणत असाल तर ही लोक त्यांना मतदान करणार नाही. ज्या व्यक्तीला नगराध्यक्ष पदाचा राष्ट्रवादीने उमेदवारी दिले त्याच्या शोरूमच्या बाहेर काय परिस्थिती आहे फुटपाथची, तिथं फुटपाथला कारंजा काढल्यात त्यांनी, ते चालतंय आणि गरिबांनी गाड लावला चालत नाही. म्हणजे ही आमची परिस्थिती. कंत्राटी कर्मचाऱ्यांचा प्रश्न असा असतोय किमान वेतन त्यांना मिळत नाही. मेडिकल कॉलेजला 6,000 पगार होता, तरी 6,000 आजपर्यंत चालेल ऐकलंय कधी?
नाहीच की सर.
घर चालू शकतो 6,000?
नाही.
म्हणजे ह्या परिस्थिती आहे इथं बारामती. म्हणजे इथं फक्त काय आहे, रोडचं डेव्हलपमेंट, सुशोभीकरण आणि जाळा विकास. आणि त्याचे आर्थिक साधन काय, त्याला आर्थिक उत्पन्नाचा विषय काय, त्याच्यामध्ये कोण बोललं जात नाही. शैक्षणिक संस्थांचे विषय तोच आहे. म्हणजे आमचे आर्थिक विकास नाही, आम्हाला जे आमचं अतिक्रमण आहे ते नियमित नाही, म्हणजे आम्हाला वंचित कसे ठेवलंय, शाळा व्यवस्थित नाही. मग ह्या गोष्टी जे आहेत, म्हणजे आमचे उत्पन्न नसेल तर आमची आर्थिक सुधारणा होणार नाही, शिक्षण नसेल तर आम्ही शैक्षणिक आमची पात्रता वाढणार नाही.
नाही. वाढणार.
म्हणजे तुम्ही आम्हाला वंचित ठेवायचं काम केले. दलित वस्तीमध्ये अतिक्रमण नियमित न झाल्यामुळे एक तर त्याला रस्त्यामध्ये त्याच्या शाळेत त्यांचा दर्जा उंचवल अशा पद्धतीचा आम्ही त्या इमारत तयार करू की जो पालक आहे त्याला वाटलं पाहिजे की मुलगा माझा या शाळेत गेल्यानंतर त्याला चांगलं शिक्षण मिळेल, अशा पद्धतीच्या इमारती असतील, शिक्षक वर्ग असेल. बारामती नगर परिषद मध्ये आज 2000 कोटीचं बजेट सांगितलं जातं, तर 2000 कोटी सांगत असताना नगरपालिकेचं बजेट 900 कोटीचं आहे, पण बाकीचे जे निधी आहे तो मिळून ते 2000च्या आसपास जातो. तर मग ह्याच्यामधून आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने ह्या गोष्टी राबवू शकतो. दलित वस्ती निधीमधून ज्या ठिकाणी अंगणवाडी नाही त्या ठिकाणी अंगणवाडी करू सुरुवातीला, शाळेचं दर्जा सुधारू, तिथं चांगला स्टाफ तो आम्ही घेऊ, उच्च शिक्षित घेऊ, त्यांना चांगलं वेतन देऊ, म्हणजे कारण शिक्षकांना पण पगार मिळणं गरजेचं आहे.
बरोबर आहे.
त्याच्यानंतर कंत्राटी कर्मचाऱ्यांना किमान वेतन देऊ आणि जो स्थानिक ठेकेदार आहे त्याला पहिलं काम मिळायला पाहिजे, हे पण आम्ही तिथं बघू. कारण का स्थानिकचा ठेकेदार इथं बारामती त्याला काम मिळायचं अवघड झालं नाही, कारण कोट्यवधी रुपये टेंडर आहेत ते बाहेरचे लोक घेतात आणि जो स्थानिक ठेकेदार आहे तो बी उपाशी मिळालाय. कामगारांची तर पिळवणूक चालूच आहे, किमान वेतन त्यांना मिळत नाही, तर किमान वेतन देऊ, त्यांच्या आरोग्याचा त्यांचा विमा, त्यांचे जे आरोग्याचे विषय असतील हे सोडण्याचं काम आम्ही भारतीय युवा पॅंथर संघटनेत जो आमचा पॅनल आहे हा जर निवडून गेला, नगराध्यक्ष जर नगरपालिकेमध्ये गेला तर 100% हा विषय आम्ही प्रामुख्याने घेणार आहे. म्हणजे तीन विषय महत्वाचे, कारण रोजगार करायचा, हॉकर झोन करणार आहे, पथविक्रेत्यांची नोंदणी करणार आहे, असे मुद्दे आहेत आमच्याकडे की जे गरजेचे आहेत.
बरोबर आहे.
दलित वस्त्यांची सुधारणा करणार आम्ही, त्यांना हक्काचं, प्रत्येकाला हक्काचं घर कसं मिळेल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहे. आणि जे सुशोभीकरण रस्त्याच्या कडेला आहे ते वस्त्यांमध्ये असेल, शाळांच्या जवळ असेल, त्या पद्धतीचं आमचं काम असणार आहे.
बरोबर आहे.
काही ठिकाणी गार्डनची गरज असेल, मंदिरांची गरज असेल, समाज मंदिरांची गरज असेल, ते आम्ही लोकांना त्यांच्या मागणीनुसार देण्याचं काम करू, त्यांचं देण्याचं काम आम्ही करू.
त्यांच्या
आणि जे शौचालयाचा प्रश्न आहे, बारामतीमध्ये ज्या लोकांना तुम्ही नगराध्यक्षपद दिलं त्यांच्या वार्डामध्ये सार्वजनिक शौचालय नव्हतं, त्यासाठी आम्ही आंदोलन केलंय. म्हणजे आम्ही लोकांसाठी काम केलंय, आम्हाला निवडणुकीमुळे लोकांना सांगायची गरज आम्ही काम करत
नाही. तुमचं काम सर अतिशय सुंदर आहे, चांगलं आहे. आणि आता तुम्ही सांगितले की बाबा प्रश्न म्हणजे शाळेचा आला, स्थानिक ठेकेदाराचा आला, तर संपूर्ण सरांचं काम अतिशय सुंदर आहे आणि त्यांच्या पॅनलनं उभा राहण्याचं काम जे केलेलं आहे त्यांना मतं मागण्याला जाण्याची गरज नाही, तर त्यांचं कामच सांगतंय. आणि सर तुम्हाला आमच्या शुभेच्छा आहेत.
धन्यवाद.
आणि जय भीम, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
जय महाराष्ट्र, जय शिवराय.